जिथं अधिष्ठान मांडले तो रस्ता आहे. या रस्त्यावरती भल्या भल्याला जमत नाही. गजानन बाबाची कृपा आहे, नाहीतर रस्त्यावर अधिष्ठान फार अवघड असतं महाराज. हा, इथं संस्कार होण्याला रस्त्यावरती हा जागेची महती असते. ऐका, अधिष्ठान गजानन महाराजांचं आहे. राष्ट्र मान्य त्यांना म्हटल्या गेल्या जे आहे जनार्दन स्वामी गाडगे महाराज, ज्यांनी विहिरी तलाव बांधले, गाव कसा असावा हे तुकडोजी महाराजांनी दाखवलं. ग्रामगीता सामान्य माणसाला, सामान्य जीवाला म्हणजे जगाचा पोशिंदा शेतकऱ्याच्या हाती महाराजांनी ग्रामगीता द्यावी. हे राष्ट्रीय संत आहेत ज्यांनी लोकांना जागवावं. नुसतं भजन कीर्तनच नाही, हे तर साधन होतं लोकांना जागवण्याकरता. पण माणूस कसा असला पाहिजे? माणूस द्या मज माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला. आहे की नाही? माणसासारखं जगणं अवघड आहे. बोलीला वाल्मिक तैसाची चालेनी वर्तुनी दाविन नामा म्हणून. देव असून माणसासारखं या मृत्यू लोकामध्ये जीवन काढावं. श्रीराम प्रभू आहे. पहा, हे साधू अवतरित होतात, येतात, ते तुमच्या आमच्या उद्धाराकरिताच येतात महाराज. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. आणि तिसरा जो भाग आहे, तिसरा प्रकार, तो म्हटला तर अवलिया संत म्हटल्या गेले. अवलिया संत म्हटलं तर तुमच्या आमच्या पुढे कितीतरी यादी आहे. अवलिया ज्यांना देहाचंही तादात्म्य नसतं. चातुर्य लपवी महत्व हरवी पिसेपण मिरवी आवडोनी. अवलिया म्हटलं तर पहा, शिर्डीचे साई बाबा आहे, है की नाही? शिर्डीचे साई बाबा. मेरे घर के आज साई ना, तेरे घर के आज साई ना, मेरा मंदिर बन जाए.
तेरे घर के आगे साईनाथ.
जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, तेरे घर के साथ साई ना, मेरा मंदिर बन जाए.
मेरे घर के आगे साईनाथ, तेरा मंदिर आ जाए. हा, म्हणतात ते गाणं मी ऐसा ऐकून ऐकून ऐकलं. तर साईनाथ आवलिया आहेत, आवलिया. पुढे पहा, अक्कलकोट स्वामी समर्थ हे कसे आहे? आवलिया. हा, किती वस्त्र महाराज, वस्त्र सुद्धा ठेवत नव्हते. पुढे पहा, वेगाव निवासी भांदेवाड्याचे आवलिया संत म्हटलं तर सद्गुरु जगन्नाथ बाबा. जगन्नाथ बाबा शंकराचे अवतार होते महाराज. ज्यांनी पेरकंडाच्या ते गवताच्या ते घास बैल खातात त्याचे पेरगंड शिलावे त्याची दमणी करायची आणि दमणी चालायची महाराज, चालायची अशी. हा, जिथं असले तिथं पुढे काय होणार, मागचं भूत भविष्य जाणणारे साधू असतात. अनिमा गणिमा ज्यांच्या पायाखाली लोटांगण घेतात सध्या महाराज. करतो मा करतो अन्यथा करतो ज्यांच्यामध्ये शक्ती असते असे संत अवलिया म्हटलं तर ज्या निमित्त आम्ही या ठिकाणी सर्व एकत्र आलेलो आहोत, गजानन बाबाचा प्रगट दिन. महाराज कसे आले, कोठून असे आले, काय निमित्त, किम प्रयोजन, तर म्हटल्या गेलं अवतारी तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया कारण,
उद्धाराया जन जड जीवा, आ आ अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
आर तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण. कशाकरिता अवतार? तुमच्या आमच्या उद्धाराकरिता. या जीवत मात्र प्रत्येकाचं कल्याण व्हावं. उद्धाराया जन जड जीवा, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती जगाच्या कल्याणाकरिता येतात महाराज आणि चंदनासारखी झिजतात.
चंदन आहे ना चंदन, आ मलयागिरवरच चंदन आहे. ते चंदन असं आहे की मोठ्याच्या मोठ्या कढईमध्ये तेल तापवावं आणि तेल तापल्यानंतर मलयागिरचं चंदन घासावं, एकच थेंब त्या कढईत टाकावा. महाराज त्या कढईमध्ये टाकला की ते तेल गरम तापलेलं, उखळ्या मारलेलं शीतल होतं, त्याला चंदन म्हणतात. हा, ते चंदन असं जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की ते चंदन लागले. त्या चंदनाच्या वृक्षाला एक बोरीची फांदी आली आणि ती बोरीची फांदी त्याच्यावरती गेली. कशावरती? त्या चंदनाच्या झाडावरती. त्या चंदनाच्या झाडावरती गेली. अरे त्या काटेरी बोरीचा सुगंध सुद्धा चंदनासारखा यायला लागला. म्हणतात चंदनाच्या भोवती साप गिरट्या घालत असतात, साप असतात. संतानी सरिता केलो तैसा परी, संतानी सरिता केलो तैसा परी. हा चंदनाती बोरी व्यापियेल्या, चंदनाती बोरी व्यापियेला, गुण दोषियाती न विचारी काही, गुण दोषियाती न विचारी काही. ठाव दिला पाही आपुलिया, ठाव दिला पाही आपुलिया, गुण दोषियाती न विचारी काही, गुण दोषियाती न विचारी काही. ठाव दिला पाही आपुलिया, संतांनी सरिता केलो तैसा परी, चंदनाती बोरी व्यापी येल्या. याप्रमाणे साधू संत महात्मे असतात महाराज. काटेरी बोरीला सुद्धा सुगंध देणार चंदन आहे. त्या चंदनाची शीतलता चंदनाप्रमाणे साधूचं जीवन असतात. हा, स्वतः झिजतात आणि सर्वांना सुगंधित करतात महाराज. सोनं आहे ना सोनं, लोक म्हणतात का हो सोन्यासारखी आहेत बर का. शिवाजी चौकातली सर्व मंडळी सोन्यासारखी आहेत, सोन्यासारखी. हा, इथले चंदन है इस देश की माटी, तपोभूमि हरि ग्राम है, हरिवाला देवी की प्रतिमा, बच्चा राम है. हा, सोन्यासारखी आहे. तुम्ही बसलेले आहात ना, हे इथून तर पार त्या शेवटीपर्यंत, हे इथून तर पार तिकडे शेवटीपर्यंत सोन्यासारखी आहे, सोन्यासारखी. अहो म्हणले, अहो खरं सोन्यासारखी आहे, पण सोन्यासारखे आपण का झालो सोन्यासारखे? हा, त्या परिसासी भेट झाली. लोखंडाचं सोनं होत केव्हा होत? जेव्हा परिसाला, ज्या परिसाला स्पर्श झाला की लोखंडाचं सोनं होत, आहे की नाही? एक पोरांनो इकडं पहा माझ्याकडे, तुम्हाला माहिती आहे का रे खिळा? हा, तो खिळा आहे ना, पाण्यामध्ये टाकला रे टाकला की तरंगायला लागतो, नाही ना? म्हणजे करून पाहिलं की तुम्ही प्रॅक्टिकल केलंय, माहिती आहे हो ना? खिळाला पाण्यामध्ये टाकलं की तरंगतो, हा तो डुबतोय डुबतोय, है की नाही? पाण्यात टाकला रे टाकला की ते बुडाला जातो, मिळत नाही. पण तोच खिळा जर लाकडाला ठोकला आणि लाकडाला ठोकून तो लाकूड पाण्यात टाकलं की काय होते? बुडाला जाते,
नाही.
तरंगते, हो ना? तरंगते की नाही? तसं महाराज तुम्ही आम्ही खिळ्यासारखीच आहोत, पण या खिळ्यासारखे एका साधूच्या संगतीमुळे आम्ही तरल्या जातोय, साधूच्या संगती. आणि असे संत शिरोमणी संत श्रेष्ठ गजानन बाबा, गजानन बाबाच्या सानिध्यामध्ये आलो म्हणून तर आमचं सोनं झालं महाराज, आमच्या जीवनाचं सोनं झालं मानलं पाहिजे. आम्ही इतकी वेळ झाली तरी या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत, म्हणजे सोन्यासारखे आहोत, लोखंडासारखे मुळीच नाही, आहे की नाही? लोखंडाला गंज लागते, पुन्हा सँड पेपरने घासावं लागतं, तसं नाही ना आमचं. आम्ही खरंच सोन्यासारखे आहोत. पहा, संत शिरोमणी गजानन बाबा.